ठेवीदारांच्या शिवसृष्टी परिसरात सुरू असलेल्या उपोषणस्थळी जिल्हा प्रशासन दाखल झाले. यावेळी उपोषण मागे घेऊन सहकार्य करण्याची विनंती प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी आज बुधवार दिनांक तीन जुलै रोजी दुपारी एक वाजता सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. ज्ञानराधा मल्टीस्टेट तसेच साईराम मल्टीस्टेट, जिजामाता मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट या मल्टीस्टेट बँका बुडाल्या आहेत. त्यांना ठेवीदारांना ठेवी देण्यात त्या असमर्थ ठरल्या आहेत. प्रशासन देखील दुर्लक्ष करत असल्याने शेवटी हतबल होऊन स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील शिवसृष्टी परिसरामध्ये त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने ठेवीदारांची उपस्थिती होती. यावेळी प काही दिवसापासून हे उपोषण सुरू असून आज त्या उपोषणस्थळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर तसेच D Y S P Golde, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बल्लाळ आणि तसेच अधिकारी कर्मचारी, उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्यासह अन्य प्रशासकीय अधिकारी यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली व आम्हाला सहकार्य करा, आम्ही लवकरच तुमचे कार्य पूर्ण करू असे त्यांना आश्वासन दिलं आहे.
आमचा पूर्ण विश्वास आहे, त्याच्याबद्दल काही नाहीये. पण काय झालं सर, सहा महिन्यापूर्वी जे कंप्लेंट करायला गेलो, सहा महिन्यापूर्वी जे कंप्लेंट करायला गेलो त्यांना कंप्लेंट घेतलं नाही.
यापेक्षा दुसरा शब्द नाही का? गुन्हे दाखल होत आहेत याचा अर्थ आम्ही योग्य दिशेने.
नाही नाही तुमच्याबद्दल अविश्वास नाही सर, डिपार्टमेंट बद्दल अविश्वास नाही सर. पण सहा महिन्यापूर्वी जे कंप्लेंट करायला गेले होते त्यांच्या कंप्लेंट गेल्या नाही. नंतर तुमच्या डिपार्टमेंट.
ठेवी आमच्या हक्काचे, परत करा, परत करा. सचिन भैया तुम आगे बढ़ो.